तर बघा, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की मी कटिंगला बसणार आहे. तब्येत ठीक नाही आहे आणि इतकं गरम होतं आहे प्रमाणाच्या बाहेर. अजिबात म्हणजे झाडाचं एक पानसुद्धा हलत नाही आहे. इतकं प्रचंड गरम होतं आहे आणि घामाच्या धारा चालल्या आहे. आणि इथे ना फॅन जर का चालू केला तर खाली इथे ब्लाऊज उडतात आहे. तर अशा परिस्थितीत काय करावं आणि त्याच्यात तब्येत ठीक नाही, कस्टमरला पण आपण सांगून बसलेलो आहोत, पेंडिंगला ठेवलेले, आता आपण काहीच उत्तर देऊ शकत नाही. तुमच्या बाबतीत होतं आहे का असं कधी? नक्की सांगा कमेंट करून. तर मला हे अशा अनुभव रोजचेच आहेत. प्रत्येक जणाला ना घाई असते, प्रत्येकजण म्हणतं मला पाहिजे. आणि आहे ना म्हणजे अगोदर आपण जे घेतलेले ब्लाऊज असतात त्यांच्या ॲट ए टाईम कधी कधी 5, 6, 8 असे 10 ब्लाऊज असताना एखादं कस्टमर असंच मध्ये येतं आणि ते एक दोन ब्लाऊज घेऊन येतं आणि मला गावाला जायचं आहे, मला लग्न आहे, आणि मग आपल्याला ते करूनच द्यावं लागतात. त्याच्यामुळे हे ब्लाऊज आहेत ना हे बाजूला पडलेले आहेत कस्टमरचे. तर आता वेळ न घालवता कटिंगला सुरुवात करणार आहे. ही कटिंग करून घेते. एक ब्लाऊजची कटिंग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेच. बाहेर वातावरण मी तुम्हाला दाखवते. आमच्या इकडे ड्रेनेजचं काम झालेलं आहे, तर ते पण तुम्हाला थोडंसं दाखवते झलक. ड्रेनेजचं काम झालेलं आहे ना इकडं, तर मोठे मोठे ड्रेनेजचे पाईप इथं टाकलेले आहेत. आता रस्ते व्हावा हीच म्हणजे जे कोणी इथलं असेल कार्यकर्ता त्यांनी बघायचं आहे, रस्ते व्हायला पाहिजे. अजिबात रस्ते चांगले नाही आहेत, गाडी चालवायला तितकं प्रॉब्लेम आहे लेडीजला. खूप मोठे मोठे खड्डे आहेत. तर हे बघा इथे ना खड्डे केलेले होते, रोडपासून तर इथपर्यंत ड्रेनेज आलेलं आहे. तर इकडं बुजवलेलं आहे. आमची नणंदबाई आली बघा माझ्या मिस्टरांच्या गाडीवर, त्या हॉस्पिटलला आल्या होत्या, त्यांचा कान दुखतोय. लोणचं आणलं, मला पण दे. लोणचं कोणी घातलं होतं? या त्यांना द्या पहिलं लोणचं. तिकडे
घेतलं नाही गोळ्या, दवाखाना काहीच नाही तो. ऑपरेशन चालू.
गोळ्या घेतल्या नाही.
500 रुपयाच्या गोळ्या घेतल्या, 700 रुपये लागत.
हा.
700 गोळ्या लागली.
700?
शिंगाडे हिच्या जलदान विधीसाठी आपण एकत्र जमलो आहोत. माझी मम्मी आम्हाला सकाळी सर्व आवरून शाळेत जाण्यासाठी मदत करायची, लवकर डबा बनवायची व सायंकाळी शाळेतून घरी येईपर्यंत वाट पाहायची.
वाट पाहायची. मम्मी आम्हा तिन्ही बहिणींची खूप काळजी घ्यायची, खूप लाड करत होती. म्हणूनच कोणीतरी म्हटले आहे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. खरंच या जगात आईसारखे दुसरे दैवत नाही. आपण आईला कितीही त्रास दिला तरी तिचा आपल्यावरील प्रेम कधी कमी होत नाही. आज माझी मम्मी आपल्यातून जाऊन 10 दिवस झाले आहे. आज माझी मम्मी फक्त या फोटोमध्ये दिसत आहे. ही खूप दुःखद घटना घडली आहे. म्हणून आम्हाला न्याय मिळावा म्हणून 10 जून 2025 रोजी कोपरगाव येथे होणाऱ्या मोर्चासाठी हजर राहून आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
चालेल, ठीक आहे. या कार्यक्रमाची आपण आता सांगता करणार आहोत.
तर इकडे आलेलो आहोत जलदान विधीवरून आणि घरी आलो तर दुसऱ्या नणंदबाई माझ्या मुंबईच्या, त्या पण घरी आलेल्या होत्या. तर त्यांना माहीत नव्हतं की आजचाच दहावा आहे म्हणून, तर त्या आलेल्या होत्या आमच्या सासूबाईंना भेटायला. त्यांचं पण वय झालेलं आहे, तर त्यांनी 85 क्रॉस केलेलं आहे. त्याच्यामुळे ना मग त्यांच्या लेकी त्यांना दर महिन्याला भेटायला येतात. तर असंच पाहिजे, म्हणजे जोपर्यंत आई आहे तोपर्यंत मुलींनी म्हणजे तिला एक भावनिक आधार म्हणून तरी दर महिन्यातून किंवा 15 दिवसातून जवळ असेल तर यायलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. तुमचं काय मत आहे त्यावरती नक्की मला कमेंट करून सांगा. तर इकडे रमाची बघा चुलबुल काय चालू आहे, चुळबुळ चुळबुळ करते. काही पण खाली दिसलं ना तर ते उचलती. तर सारखं लक्ष द्यावं लागतं या दोघींकडे. तुमच्याकडे आहेत का अशा दोन जुळ्या मुली? पूर्ण दिवस जातो तरी आमचं संपत नाही, आमचा दिवस कुठे जातो तेही आम्हाला कळत नाही. तर मग यांच्या चाललेल्या आहेत गप्पा, तर त्या पण ऐकायच्या आहेत थोड्याशा.
काय बाई कार्यक्रमाचं अवघड झालं तिचं बिचारीचं, अवघड वाटत ना माणसाला.
हे बघा, त्या ती पोरगी वारली ना आमच्या तिथली, तर त्यांचंच ते बोलताय.
लोक असं जाशील तिला सोडून मस्त.
वाजवितो का बरं हा? तर हा आहे दुसरा दिवस आणि नणंदबाई ज्या आहेत त्या छोट्या नणंदबाई गेल्या आणि ह्या मोठ्या नणंदबाई आहेत ह्या चाललेल्या आहेत, त्यांना सोडवायला चाललेले ते स्टँडवरती मुलगा आणि वैष्णवीन ते. तर त्या जाणार आहेत शिंद्या पळशाला. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.